Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा शनिवारी म्हणजेच सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावाने ही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला jejuri येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्यास दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपाषष्ठी. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखलं जातं. हा भगवान शंकराच्या अवतारपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज इथे अर्पण करायचे चिमूटभर हळद. ही हळद अर्पण केल्यामुळे करोडोच्या कर्जातून तर मुक्तता मिळणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
खंडोबाराय हे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे आणि आजच्या दिवशी jejuri ला मोठ्या जल्लोषात हा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो. भंडारा हा उधळला जातो आणि भंडारा म्हणजे हळद, म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून हा हळदीचा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपण कधी करू शकतो, तर हा उपाय तुम्ही एकतर सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा नाहीये. जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण महादेवांना प्रदोष काळ हा अतिशय प्रिय आहे. जर आपण त्या वेळेमध्ये काही उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर महादेव हे प्रसन्न होत असतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला पाच हळकुंडही घ्यायची आहेत आणि त्याचबरोबर एक लाल रंगाचा कपडासुद्धा लागणार आहे. आता हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्येच करायचा आहे, म्हणून सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला ही पाच हळकुंड जी आहेत ती ठेवायची, देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि ह्या हळकुंडाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत, नमस्कार करायचा आहे आणि तिथेच बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. माता लक्ष्मीला सर्वात प्रिय आहे ती म्हणजे श्रीहरी विष्णूंची पूजा आणि सेवा. आणि ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठेही जात नसते. आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या व्यंकटेश स्तोत्राचं पठण करणं येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पाच हळकुंडाला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. आता ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, आपल्या मनातली इच्छाही आपल्याला बोलायची, तसेच आपलं नाव आणि आपलं गोत्रसुद्धा बोलायचं. आता तुम्हाला गोत्र नाही माहिती असेल तर तुम्ही कश्यप म्हटलं तरीही चालणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा हा कणकेपासून तयार करू शकतात की अगदी मातीची पणती घेतली तरीही चालणार आहे. त्यामध्ये दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची, शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. त्याचबरोबर ही जी आपण हळकुंडाची पोटली तयार केली आहे ह्या दोन वस्तू घेऊन जायचे आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ.
पिंपळाचं झाड हे श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं. तसेच पिंपळाच्या वृक्षामध्ये श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी तसेच आपले पित्र आणि तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात. म्हणून आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर ही जी आपण पोटली घेऊन गेलेली आहेत हळकुंडाची, ती पोटली आपल्या मनातली इच्छा बोलून पुन्हा एकदा आपल्याला ही पोटली पिंपळ वृक्षाजवळ अर्पण करायची आहे. कारण हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि जेव्हा आपण आपण श्रीहरी विष्णूंना प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून कोणत्याही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. आणि आजच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे तुमच्या करोडाच्या कर्जातून मुक्तताही होणार आहे, ज्यामुळे तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.